ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c24taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष 2025-26चे नवीन प्रवेशाचा उत्सव हा बालविद्या मंदिर प्रशाला राहुरी या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झालाय. शासनाच्या नियमानुसार यंदाच्या वर्षी विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ थाटामाटात संपन्न करावा असे आदेश आलेले असताना बालविद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक यांनी अतिशय आनंददायी आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये बालविद्या मंदिरच्या सर्व बालचमूंचा प्रवेश हा अविस्मरणीय केला आहे. विद्यालयाच्या गेटमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी अतिशय प्रशस्त आणि भव्य दिव्य अशी कमान करण्यात आली होती. शाळेमधील प्रत्येक वर्गांना छान अशा फुग्यांची सजावट देखील करण्यात आली होती. विद्यार्थिनींच्या पावलांना लक्ष्मीचं पाऊल या स्वरूपात जपून ठेवण्यात आलंय. प्रत्येक विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन हसत मुखानं त्यांचं स्वागत झालंय. तसेच विद्यार्थ्यांची संपूर्ण शहरामधनं रथामधनं बँड पथकाच्या वाद्यासह मिरवणूक देखील काढण्यात आली. प्रशालेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक हे देखील या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांमध्ये देखील यावेळी उत्साह जाणवत होता. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा हा रथ पुन्हा प्रशालेमध्ये परतल्यानंतर विद्यार्थ्यांना चविष्ट आणि खमंग असा गोड भात देऊन त्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना राहुरी एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्री मनोज शेठ बिहानी यांच्या हस्ते शालेय पाठ्यपुस्तकांचं वाटप देखील करण्यात आलं. या विद्यार्थ्यांना त्यांच्या नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्यात. शहरामधील समस्त सुजाण पालक वर्गामध्ये या आगळ्या वेगळ्या प्रवेश उत्सवाची चांगली चर्चा रंगली आहे. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री संदीप रासकर सर यांनी मिरवणुकीसाठी विशेष सहकार्य करणारे प्रकाश बँडचे मालक श्री रवींद्र कोरडे, विघ्नेश लाईव्ह एंट्रीचे श्री लक्ष्मण जगधने, बाचकर लाईट डेकोरेशनचे श्री बाळासाहेब बाचकर आणि सर्व पालकांचे आभार मानलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c24taas, Rahuri.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.